शोर मच गया शोर देखो आया माखन चोर.
गोविंदा आला रे आला, मिरजेत रंगणार दहीहंडीचा थरार. मिरजकरांची मानाची दहीहंडी, सर्वात मोठी भाजपाची भव्य दहीहंडी. प्रमुख उपस्थिती सुमित पुसावळे (बाळूमामा, घरोघरी मातीच्या चुली फेम), रेश्मा शिंदे (घरोघरी मातीच्या चुली, रंग माझा वेगळा फेम), ऋतुजा जुन्नरकर (डान्स इंडिया डान्स फेम मराठी आर्टिस्ट), दीप्ती हलवाई (निवेदिका). आकर्षक ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, लेझर शो, मुंबई डान्स ग्रुप यांचा डान्स परफॉर्मन्स. वेळ व ठिकाण उद्या शनिवारी दिनांक 31 ऑगस्ट 2024 सायंकाळी 5 वाजता मिरज हायस्कूल शाळा, जवाहर चौक, मिरज.